नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वांनाच एक कॉमन प्रॉब्लेम येत आहे. जेव्हा ते ॲप ओपन करत आहे तर लॉग इनच्या टायमिंगला एक OTPचा प्रॉब्लेम येत आहे. त्याविषयी मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर जेव्हाही आपण ॲप ओपन करत आहोत तर अशा प्रकारे ॲप थोडा वेळ लोड घेत आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकण्यासाठी सांगत आहे. तर मी मोबाईल नंबर टाकून सेंड OTPवर क्लिक केलं. OTPवर सेंड क्लिक केल्यानंतर OTP send झाला पाहिजे, मला OTP आला पाहिजे. पण जवळजवळ मी हे 10 ते 15 वेळा केलेलं आहे, रात्रीपासून ट्राय करत आहे, पण एकदाही OTP आलेला नाही आहे. तर अशा प्रकारे खूप साऱ्या लोकांना हा प्रॉब्लेम येत आहे की OTP send होत नाही आहे, OTP येत नाही आहे. म्हणजे आपल्याला OTP आल्याशिवाय आपण आतमध्ये लॉग इन होत नाही. तर अशा प्रकारे फालतूचा ॲप हे बनवण्यात आलेलं आहे की काहीच चालत नाही, म्हणजे काही काही आणि खूप त्रासदायक ॲप आहे हा. लवकरात लवकर ह्याचे पोर्टल आहे ते अवेलेबल झाले पाहिजे, नाहीतर फॉर्म भरणे खूप अवघड होऊन जात आहे लोकांचे. एकतर फॉर्म सबमिट होत नाहीत, त्यामध्ये ॲपमध्ये लॉग इन होण्यासाठी OTP पण येत नाही आहे. तर तुमच्याबरोबर असे होत आहे का, जरूर कमेंटमध्ये लिहून पाठवा मित्रांनो. आणि ॲप दुरुस्ती करणे गरजेचे आहे, ॲपमध्ये अपडेट करणे गरजेचे आहे. जर असेच प्रॉब्लेम राहिले, मी स्वतः 2 दिवस झाले असे प्रकारच्या प्रॉब्लेमला फेस करत आहे. खूप लोकांना हा प्रॉब्लेम येत आहे की OTP येत नाही, त्यांचं पहिले लॉग इन केलेलं आहे पण OTPच येत नाही डबल लॉग इन करण्याच्या टाईमला, तर काय करणार ना लोके. तर कृपया करून लवकर लवकर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा अशी माझी विनंती आहे. व्हिडिओ सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर माझी बहीण योजनेचे अपलोड झालेले आहेत, तर व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.